नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. फार पूर्वी किरात देशात विमर्शन नावाचे भूपती राज्य करत होते. ते महापराक्रमी होते. त्यांनी अनेक आपल्या शत्रूंचा निपात केला होता. ते मद्य मांसाचे सेवन करत असत. त्यांना शिकारीचा छंद होता. मृगयेदरम्यान ते मोठी हिंसा करायचे. त्यांच्या अंतःपुरात चारही वर्णाच्या स्त्रिया होत्या. ते त्यांच्याशी संग करायचे. ते निर्दयी, गैरवर्तन करणारे आणि अधर्माने वागणारे होते. पण असे असले तरी त्यांच्या अंगी एक विलक्षण गुण होता. शिवभक्ती हाच तो गुण. ते भगवान शंकराची नित्यनियमाने यथाविधी पूजा करायचे. कुमुदवती या त्यांच्या पट्टराणी. त्या अत्यंत हुशार व गुणवान होत्या. आपल्या पतिदेवांच्या स्वभावातील या दोन परस्पर विरुद्ध वैशिष्ट्यांचे त्यांना नेहमीच नवल वाटायचे. एके दिवशी राजा व राणी एकांतात गप्पागोष्टी करत होते. तेव्हा त्यांनी निष्कपट भावाने विचारले, नाथ, तुम्ही नित्य शिवआराधना करता. शिवपूजन ही तुमची अत्यंत आवडती गोष्ट आहे. तुम्ही शिवरात्र, सोमवार, प्रदोष अशी अनेक शिवव्रते करतात. शिवलीलांचे वर्णन करताना, शिवभजने म्हणताना आनंदाने देहभान विसरून नाचता. एकीकडे शिवभक्तीत अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष सतत घडत असतात, हे कसे? विमर्शन म्हणाले, राणी, तुमची शंका बरोबर आहे. म्हणून या वर्तनाचे रहस्य उलगडण्यासाठी मी तुम्हाला माझा पूर्व इतिहास सांगतो. मागील जन्मात मी पंपा नगरीतील कुत्रा होतो. एकदा माघ वद्य चतुर्थीस अर्थात महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी खायला मिळेल या आशेने मी एका शिवमंदिरासमोर आलो. तिथे शिवपूजा चालली होती. मी ती दुरूनच पाहिली. त्या मंदिराच्या दारी उभा असलेल्या राजसेवकाने मला घालवण्यासाठी काठीने मारले. तो मार चुकवण्यासाठी पळत असताना माझ्याकडून त्या शिवमंदिराला एक प्रदक्षिणा घडली. भुकेने जीव कासावीस झाला होता. म्हणून मी लोचटपणे पुन्हा तिथे गेलो. सेवकांनी मला पुन्हा हाकलले. मी पळालो आणि मंदिराला उजवीकडून वळसा घालून थोड्या वेळाने परत तिथे आलो. तेव्हा मला पाहून एका सेवकाला राग आला. त्याने मला बाण मारला. मी खाली पडून तडफडू लागलो. त्यावेळी शिवलिंगाकडे पाहता पाहताच मी प्राण सोडला. अशा प्रकारे माझ्याकडून त्या पर्वतिथीस उपोषण, शिवदर्शन, प्रदक्षिणा व प्राणार्पण घडले. त्या पुण्यकर्मामुळे मला राजाचा जन्म, आत्ताचे हे राजवैभव व शिवोपासनाची गोडी या गोष्टींचा लाभ झाला. तथापि असे असले तरी पूर्वजन्मातील श्वानाच्या अंगी असलेले वाईट गुण अजूनही गेलेले नाहीत. म्हणून माझ्याकडून असे दोषपूर्ण आचरण घडत असते. ते ऐकून कुमुदींना मोठे नवल वाटले. त्यांची जिज्ञासा जागृत झाली. त्या म्हणाल्या, महाराज, तुम्हाला तर पूर्वजन्मीच्या गोष्टी आठवतात. आता मला माझ्याबद्दलही काही सांगा. गतजन्मी मी कोण होते? मला कोणत्या पुण्याईने राजपरिवारात जन्म मिळाला? विमर्शन म्हणाले, राणी, पूर्वी जन्मी तुम्ही कोपती होतात. एकदा मांसाचा तुकडा चोचीत धरून उडत असताना एक ससाणा तुमच्या मागे लागला. स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही शर्थीचे प्रयत्न करून उडत होता. त्यावेळी तुम्ही शिवालयाला तीन प्रदक्षिणा घातल्यात आणि दमून भागून मंदिराच्या शिखरावर बसलात. तुम्हाला खूपच धाप लागली होती. तो ससाण्याने झडप घालून तुम्हाला ठार केले. तुम्ही गतप्राण होऊन शिवालयाच्या अंगणातच पडला. त्या पुण्याईमुळेच तुम्हाला राजपरिवारात जन्म मिळाला. ते ऐकून कुमुदींना आनंद झाला. अधिक जाणून घेण्यासाठी त्यांनी कुतूहलाने विचारले, स्वामी, गेल्या जन्मी आपल्या नकळत ही जी पुण्यकर्म घडली त्याच्या प्रभावाने या जन्मी श्रेष्ठ नरदेह व राजऐश्वर्य मिळाले. त्या पुण्याईचा पुढेही तसाच प्रभाव राहील का? तुम्ही त्रिकालज्ञानी आहात म्हणून पुढे आपल्याला कोणते जन्म मिळतील त्याविषयी काही सांगा. विमर्शन म्हणाले, राणी, आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. पुढील जन्मात मी सिंधू देशाचा राजा होईल. त्यावेळी तुम्ही जया नामक राजकन्या होऊन मला वराल. तिसऱ्या जन्मात मी सौराष्ट्राचा राजा होईल. तुम्ही कलिंग राजांची कन्या होऊन मला वरमाला घालाल. चौथ्या जन्मात मी गांधार देशाचा राजा होईल. तुम्ही मगध राजांची कन्या होऊन माझ्याशी विवाह कराल. पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा होईल. तुम्ही दाशार्ह राजांची कन्या होऊन माझ्याशी विवाह करेल. राणी थक्क होऊन ऐकत होत्या. राजा पुढे सांगू लागले, राणी, सहाव्या जन्मात मी अनर्थ देशाचा राजा व तुम्ही ययातींची गुणवान कन्या व्हाल. तेव्हाही तुम्ही माझ्याच पत्नी असाल. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईल. त्यावेळी तुम्ही पद्यदेशाच्या राजांची वसुमती नामक कन्या म्हणून जन्म घ्याल. त्या जन्मातही आपण पती पत्नीच असू. तेव्हा मी मोठा पराक्रमी व कीर्तिवान होईल. शिवकृपेने शत्रूंना दंड करीन, धर्मशील होईल, नित्य शिवभजन करीन आणि लोकांमध्ये शिवभक्तीचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करीन. त्यानंतर आपले सर्व राज्य पुत्राहाती सोपून मी तपश्चर्येसाठी घोर अरण्यात जाईल. तिथे अगस्त्य ऋषींना शरण जाऊन शिवपंथाची दीक्षा घेईन. अंती सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्त होऊन तुमच्यासह शिवपदास प्राप्त होईल. ते ऐकून राणीच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले. शिवभजनाचा महिमा जाणून त्याही मनःपूर्वक शिवआराधना करू लागल्या. भगवान शंकर अल्पसेवेने संतुष्ट होणारे, निज कृपेने जीवांचे कल्याण करणारे व मोठे उदारकर्ता आहेत. विमर्शनांनी राणी कुमुदींना सांगितल्याप्रमाणे पुढे राजा म्हणून तितके जन्म घेतले. ते ब्रह्मवेत्ता झाले आणि शिवभक्तीने सर्वथाने पवित्र होऊन राणीसह कैलासाला गेले. शिवपदाला पावले. असा आहे शिवभजनाचा महिमा. अतर्क्य आणि अचिंत्य. ब्रह्मा विष्णूही त्यांचे वर्णन करू शकत नाही. वेदशास्त्रांनाही त्यांचा थांग लागत नाही. भगवान शंकराचे गुणकीर्तन ऐकताना त्यांचे मन भावभक्तीने सद्गदित होत नाही. त्यांच्या डोळ्यात अश्रू येत नाही. त्यांच्याबद्दल काय बोलावे? तो तर अधम दुरात्मा. त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडाच. त्याचे जगणे व्यर्थच होय. त्याचा धर्म, त्याचे कर्म, त्याची विद्या सारे काही व्यर्थ.
असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.